नमस्कार नमस्कार मित्रांनो, आज आपण नंदुभाऊ गोलवड यांच्या शेतीमध्ये इंद्रायणी भाताची लागवड जपानी पद्धतीने कशी करतात हे तुम्हाला मी थोडक्यात प्रत्यक्ष दाखवत आहे सोशल मीडियाच्या मित्रांसाठी. हा आमचा पुतण्या आकाश भाऊ आवनीसाठी खास आलेला आहे. त्याच्यानंतर आमचे मेवणे पंडित भाऊ, त्याचप्रमाणे सर्व माणसं. हे बघा, एक बाजूने तिकडे एक दोरीवाला असतो, एक बाजूने इकडं हे अर्जुन भाऊ दोरी पकडून आहेत. मी तुम्हाला वरतून दाखवतो.
हा.
हे बघा, इकडनं एक दोरी असते, तिकडनं एक दोरी आणि मध्ये दोरीवरती भात लागवड चालू असते.
हा. हा.